नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे ताजे आणि दुपारनंतरचे सायंकाळचे ताजे बाजारभाव जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर जे आहे आज जर बघितलं तर जे आहे सोलापूरमध्ये स्थानिक व्यापाऱ्यांकडे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत सोयाबीनचे बाजारभाव जे आपल्याला दबावातच पाहायला मिळत आहे. बाजारभाव थोडी थोडी सुधारणा होत आहे. एक जमीची जरी बाजू असली तरी सोयाबीनला कमीत कमी एक 5 ते 5,500 रुपये, 6000पर्यंत बाजारभाव मिळालाच पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे आहे वाशिममध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव स्थानिक व्यापाऱ्यांकडे गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर जालनामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सांगलीमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे लातूर आणि नांदेडमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव आहे.